हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत विसर्गसंधी, संधीचा तिसरा प्रकार विसर्गसंधी. याआधी आपण स्वरसंधी आणि व्यंजनसंधी व त्यांचे प्रकार पाहिले आहेत. आज आपण पाहू विसर्गसंधी. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर टिक करा, म्हणजे या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. तर आता पाहू आपण विसर्गसंधी. विसर्गसंधी म्हणजे काय ते पहिला पाहू. बघा, एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण विसर्ग व दुसरा वर्ण काय असतो तर व्यंजन किंवा स्वर असतो, तेव्हा त्याला काय म्हणतात तर विसर्गसंधी असे म्हणतात. म्हणजे विसर्गसंधीमध्ये विसर्ग हा असतो, विसर्ग हा स्वतंत्र स्वर नसून तो स्वरादी आहे, हे आता आपण आधी पाहिलेलंच आहे. त्यामुळे कोणत्या तरी एका स्वरानंतर तो येतो, तो स्वतंत्र असा येत नाही. आता उदाहरणार्थ कसं तर बघा, आता कच्या पुढे विसर्ग आपण काय म्हणतो कहा, म्हणजे क हा एक व्यंजन आणि अ हा एक स्वर, या स्वराच्या पुढं हा काय येतो तर विसर्ग येतो. हा नुसता विसर्ग कधीच येत नाही, तो कोणत्या तरी स्वरापुढे स्वराच्या नंतरच येतो. समजलं मित्रांनो? मग विसर्गसंधी म्हणजे काय तर आत्ता आपण पाहिलं, विसर्ग प्लस व्यंजन किंवा विसर्ग प्लस स्वर, म्हणजे पहिला शब्दातील शेवटचा विसर्ग असतो आणि दुसऱ्या शब्दातील पहिलं हे व्यंजन असतं किंवा स्वर असतं, मग त्यालाच काय म्हणतो आपण तर विसर्गसंधी असे म्हणतो. मग विसर्गसंधीचे आपण काही उदाहरणे पाहू. आता बघा, इथं पहिलं काय उदाहरण बघितलं आपण, तेज अधिक निधी, त्याचं काय होतं तेजोनिधी होतं. तर कशा प्रकारे होतो आता बघा, हा ज पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ज, ज हा नुसता आहे का तर ज अ अधिक विसर्ग आहे. मग ह्या विसर्गाचाच काय होतो इथं तर उ होतो. मग हा उ अ अधिक उ काय होतो तर ओ होतो, म्हणजेच काय होणार जो होणार, म्हणजेच ते जो जो हा संधी झाला तिथं तेजो निधी असं होतं. तसेच दुसरा उदाहरण आहे बघा, धू अधिक परिणाम, त्याचं काय झालं दुष्परिणाम, म्हणजे या विसर्गाचा इथं काय झालेला आहे तर श झालेला आहे आणि या विसर्गाचा इथं उ झालेला आहे. तर अशा प्रकारे विसर्गामध्ये काय होतात तर बदल होतात. आता तिसरं उदाहरण आहे बघा, नि अधिक अंतर, त्याचं काय झालं निरंतर. कशा प्रकारे न आणि पहिली वेलांटीचा ई प्लस काय झालेला आहे इथं विसर्ग आहे. मग ह्या विसर्गाचा काय झालेला आहे इथं र झालेला आहे. ह्या विसर्गाचा इथं काय झालेला आहे र झालेला आहे आणि तो र अ मध्ये मिसळल्यावर काय होतं तर निरंतर हा शब्द तयार होतो. अशा प्रकारे वेगवेगळे विसर्गसंधीची उदाहरणे आहेत. तर आता आपण पाहू विसर्गसंधीचे म्हणजे विसर्गसंधी कोणत्या कोणत्या प्रकारे होते त्याचे नियम पाहू.
आता पहिला नियम आहे किंवा विसर्गसंधीचा पहिला प्रकार आहे विसर्ग उकार संधी. विसर्ग उकार संधी आता म्हणजे काय बघू. आता विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून, आत्ता आपण पाहिलं विसर्ग कधीही एकटा येत नाही, त्याच्या मागे स्वर असतो. मग इथं काय आहे तर विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे मृदू व्यंजन आल्यास विसर्गाचा उ होतो. विसर्गाचा आत्ता आपण जी उदाहरणं पाहिली त्याच्यात पहिलं उदाहरण तेच होतं बघा, उ होतं व तो मागील अ मध्ये मिसळून त्याचा ओ होतो. म्हणजे ह्या अ आणि विसर्गाचा काय होतो तर उ होतो आणि ह्या अ आणि उ मिळून एक संयुक्त स्वर तयार होतो, तो म्हणजे ओ हा तयार होतो. आता ते आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊ. आता पहिलं उदाहरण आहे बघा, यश अधिक धन, याचं काय होणार आहे बघा, श, श काय होणार आहे इथं, श अधिक अ अधिक काय होणार आहे विसर्ग. मग याच विसर्गाचा काय होतो इथं उ होतो आणि हा उ काय होतो अ आणि उ मिळून काय होतं तर ओ होतो आणि त्याचं मग शो हा शब्द, शो हे अक्षर तयार होतं. म्हणजेच यशोधन असं तयार होतं. ह्या विसर्गाचा उ तयार होतो आणि मग तो मिक्स होतो आणि त्याचं काय होतं अ मध्ये उ मिक्स होतो आणि त्याचा शो होतो, म्हणजे यशोधन हा शब्द तयार होतो. तसेच पुढचे शब्द आहेत बघा. दुसरा शब्द आहे रज अधिक गुण. आता इथं पण बघा ज झ आलेला आहे, जच्या पुढे विसर्ग झ आलेला आहे. आता बघा इथं जचं काय येणार, ज प्लस अ प्लस काय असणार आहे, विसर्ग असणार आहे. मग ह्या विसर्गाचा काय होणार आहे, उ होणार आहे आणि ह्या विसर्गाचा उ होऊन उ अधिक अ काय होणार आहे, उ अधिक ओ प्लस ओ होणार आहे. मग याचं काय होणार, रो हे अक्षर तयार होणार, म्हणजेच रजोगुण हा शब्द तयार होणार. पुढचं उदाहरण आहे वय अधिक मान. वय अधिक मान य, य अर्धा य प्लस अ आणि हा विसर्ग. मग विसर्गाचा इथं काय झाला, उ झाला. मग इथं विसर्गाचा उ होतो म्हणूनच याला काय म्हणतात मित्रांनो तर विसर्ग उकार संधी. म्हणजे ज्यावेळेस विसर्गाचा उकार होतो त्यालाच विसर्ग उकार संधी असे म्हणतात. परंतु ज्यावेळेस आपण संधीचा विग्रह करून तो जे शब्द तयार होतो ना त्याच्यामध्ये उ हा कुठेच येत नाही, तर अ प्लस उ होऊन काय होतो त्याचा ओ तयार होतो, म्हणून त्याला मग तो यो हा शब्द तयार होतो, तो वयोमान असा शब्द तयार होतो. पुढचं बघा अधवदन, ध अ प्लस विसर्ग, विसर्गाचा उ होतो, मग अ प्लस उ काय झाला, ओ झाला. मग इथं अक्षर काय झालं, धो तयार झालं. म्हणजेच पुढचं तेजः अधिक निधी, ज ज अर्धा, जमध्ये अ मिक्स होतो, अच्या पुढे विसर्ग आहे आणि हा विसर्गाचा काय होतो? उ होतो. मग हा अ आणि उ मिळून ओ तयार होतो. मग ज प्लस ओ जो, मग त्याच्यापासून शब्द तयार होतो तेजोनिधी. समजलं मित्रांनो? पहिल्यांदा इथं काय होतो? विसर्गाचा उकार होतो. आणि ही संधी ओळखायची सोपी पद्धत म्हणजे काय मित्रांनो? बघा इथं यशोधन, रजोगुण, वयोमान, अधोवदन, तपोधन, तेजोनिधी. जो दुसरा शब्द आहे किंवा दुसरा अक्षर आहे त्याला काय झालेलं आहे? ओ हा शब्द, ओ हा स्वर जोडलेला आहे. म्हणजे शला बघा ओ झालेला आहे. यशो, रजो, वयो, धो, पो, जो, म्हणजे असं ज्या वेळेस ओ हा असतो त्यावेळेस त्याला आपण काय म्हणू शकतो? तर विसर्ग उकार संधी आपण असं त्याला म्हणू शकतो. दुसरा प्रकार आहे विसर्गसंधीचा किंवा दुसरा नियम आहे विसर्ग रसंधी. आता बघा विसर्ग रसंधी म्हणजे काय? विसर्गाच्या मागे अ आ खेरीज कोणताही स्वर असून पुढे मृदू वर्ण आल्यास त्या विसर्गाचा काय होतं? तर र होऊन संधी होते. ही झाली रसंधी. परंतु उ संधीमध्ये आपण काय पाहिलं तर फक्त विसर्गाच्या मागं काय पाहिजे? अ पाहिजे. आणि इथं काय पाहिजे? अ आणि आ खेरीज, म्हणजे अ आणि आ नको आहे आपल्याला. आणि उकार संधीमध्ये अच पाहिजे आपल्याला विसर्गाच्या आधी. आणि इथं अ किंवा आ सोडून इतर कोणतेही स्वर आले आणि त्याच्या पुढे काय आलं पाहिजे? मृदुवर्ण आलं पाहिजे. ते दोन्हीमध्ये सेमच आहे, फक्त विसर्गाच्या आधी बदल झालेला आहे इथं, म्हणून याचे दोन प्रकार पडलेले आहेत. तर त्याचा काय होतो? तर र होतो. आता त्याची उदाहरणे पाहू. बघा धनु अधिक विद्या. आता बघा धनु इथं नु आहे, नु म्हणजे काय झाला? उ आला, म्हणजेच अ अखेरीस दुसरा कोणताही वर्ण म्हणजे उ आहे इथं. मग न प्लस उ प्लस काय झालेला आहे? विसर्ग आहे. मग ह्या विसर्गाचा काय होतो म्हणलं आपण? र होतो, विसर्गाचा र होतो. मग व अधिक ई, मग हा र कशामध्ये मिक्स होतो? तर ह्या दुसऱ्या शब्दातील पहिल्या अक्षरामध्ये मिक्स होतो. म्हणजे वीला मध्ये र मिक्स झालं तर काय झालं? धनुर्विद्या हा शब्द तयार झाला. तसेच पुढे बघा आता पुढचा शब्द आहे नि अधिक अंतर. नी प्लस इथं पण काय झालेलं आहे? नी म्हणजे न प्लस काय झालेलं आहे? रस्व ई आलेला आहे, म्हणजे अ आ नाही या, आणि प्लस पुढे काय झालेलं? अ हा स्वर आलेला आहे. मग इथं विसर्गाचा काय होतो? र होतो. आणि अम, अम वर काय होणार आता याच्यामध्ये? र हा स्वर मिक्स होणार, म्हणजेच काय होणार? तर निरंतर असा शब्द तयार होणार. तसेच बही अधिक अंग, इथं पण बघा बही ही म्हटलेलं आहे, म्हणजे ई हा स्वर आलेला आहे, अ आ आलेला नाही, ई हा स्वर आलेला आहे आणि त्याच्यासमोर विसर्ग आलेला आहे आणि पुढे अ आलेला आहे. मग ह ह प्लस ई प्लस विसर्ग, विसर्गाचा इथं काय होणार आहे? र होणार आहे आणि हा र अ मध्ये मिक्स होणार आहे, म्हणजे बहिरंग हा शब्द तयार होणार आहे. तसेच दु अधिक जन, दु इथं काय झालेलं आहे? उ आलेला आहे, उ आणि विसर्ग आलेला आहे. The plus उ प्लस काय झालेला आहे? विसर्ग आलेला आहे. आणि या विसर्गाचा काय होतो तर र होतो. आणि मग हा ज मध्ये काय होणार तर हा अ मिक्स, ह्या ज मध्ये काय होणार तर र मिक्स होणार हा, म्हणून काय होतो शब्द दुर्जन हा शब्द तयार होतो. तसेच पुढचं पहा, दु अधिक आत्मा, दु अधिक आत्मा, द इथं काय झालेलं आहे बघा, इथं पण काय झालेलं आहे? उ आलेला आहे. इथं पण काय झालेलं आहे? उ हा शब्द, उ हे हा स्वर आलेला आहे. त्यामुळे काय होणार तर हाच नियम इथं लागू होणार. दु the plus उ प्लस काय जाणार? विसर्ग, विसर्गाचा काय होणार तर र होणार आणि प्लस हा काय आहे? आ, म्हणजे ह्या र काय होणार? आमध्ये मिक्स होणार. म्हणजेच काय झालं इथं? दुरात्मा हा शब्द तयार होणार. पुढचं पहा, पुढचं उदाहरण आहे नी अधिक लोभ. नी अधिक लोभ म्हणल्यावर नी न इथं काय झालं आहे? ई आलेला आहे. न अधिक ई प्लस विसर्ग, विसर्गाचा काय झालेला आहे इथं? र झालेला आहे. आणि ल, ल मध्ये ओ मिक्स केलेला आहे, म्हणजेच इथं काय होणार? ह्याच्यात र मिक्स होणार, म्हणजे निर्लोभ हा शब्द तयार होणार. आता याच्यामध्येच बघा अजून एक नियम पडतो, रच्या पुढे र वर्ण आल्यास, म्हणजे आता बघा इथं विसर्गाचा इथं काय होतो? र होतो. आणि जर दुसऱ्या शब्दातील पहिला अक्षर जर रच असेल तर काय होणार? दोन र निर्माण होणार. मग त्यातील काय होतो? जो ते दुसरा र असतो त्याचा काय होतो? लोप होतो आणि त्याच्या मागील स्वर जो आहे तो ऱ्हस्व असल्यास दीर्घ होतो. म्हणजेच बघा आता नि आहे म्हणजे न आणि ई आहे, ई प्लस विसर्ग आहे, मग हे तर काय होणार आहे? विसर्गाचा र होणार. परंतु इथं काय झालेलं आहे? ऑलरेडी पहिल्यापासूनच इथे एक र हे व्यंजन आहे, मग हा विसर्गाचा र आणि हा एक र, म्हणजे इथं दोन र झाले. मग हा जो र आहे तो काय होतो तर लोप पावतो आणि जर नीचा जो ऱ्हस्व स्वर आहे तो काय होतो? दीर्घ स्वर होतो. म्हणजेच नी र स नीची दुसरी वेलांटी येते. तसेच इथं पण पुढं तसंच आहे, नी अधिक र, इथं पण तसंच आहे. आता बघा ई आणि विसर्ग आहे, मग इथं पण काय झालेलं आहे? ह्या विसर्गाचा र तयार होणार आहे, मग हा र राहतो आणि हा जो र आहे तो काय होतो? लोप पावतो आणि या न ची काय होती तर दुसरी वेलांटी होते आणि निरव हा शब्द तयार होतो. समजलं मित्रांनो? विसर्गसंधीचा पुढील नियम पाहू आपण. पदाच्या शेवटी म्हणजे इथं र येऊन त्याच्या पुढे कठोर व्यंजन आल्यास, कठोर म्हणजे पहिले जी पाच पाचचे वर्ण आहेत त्यातील पहिले दोन वर्ण हे कठोर आहेत, क ख च छ, मग त्या आल्यास त्या रचा काय होतो तर विसर्ग होतो. म्हणजेच बघा आता इथं काय अंतर अधिक करण म्हणलेलं आहे. मग इथं काय झालेलं आहे, पहिल्या शब्दातील शेवटचं अक्षर हे काय आलेलं आहे, र आलेलं आहे. मग ह्या र पुढे काय आलेलं आहे, क हे काय आहे तर कठोर व्यंजन आहे. मग हे कठोर व्यंजन आल्यामुळे त्याचं काय होतं, ह्या रचा काय होतो, विसर्ग होतो. म्हणजे हे र जाऊन काय येतो इथं, विसर्ग येतो. दुसरं उदाहरण बघा, चतुर र आहे आणि त्याच्या पुढे स हे काय आहे तर कठोर व्यंजन आहे. मग या कठोर व्यंजनामुळे काय होतं तर ह्या रचा विसर्ग होतो आणि इथं चतुसूत्री असं येतं. तसेच पुढचा नियम पहा बघा, पदाच्या शेवटी स येऊन त्याच्या पुढे कोणतेही व्यंजन म्हणजे कठोर असो मृदू असो कोणतेही व्यंजन आल्यास सचा विसर्ग होतो. आता इथं कसं झालं होतं, फक्त कठोर व्यंजन आलं तरच रचा विसर्ग होतो, परंतु इथं कोणतं जरी व्यंजन आलं तरी काय होणार आहे, ह्या सचा काय होतो, विसर्ग होतो. उदाहरणार्थ मनस अधिक पटल, मग ह्या सचा काय झालेला आहे इथं विसर्ग, म्हणजे स जाऊन काय झालेला आहे इथं विसर्ग तयार झालेला आहे. तसेच दुसऱ्यामध्ये बघा तेज अधिक कण, इथं पण तेजस अधिक कण, सचा काय झालेला आहे लोप पावलेला आहे, म्हणजे स जाऊन काय झालेला आहे इथं विसर्ग आलेला आहे, कारण यांच्या पुढे कोणतंही व्यंजन आहे त्यावेळेस अशी संधी सोडवली जाते. आता पुढचा नियम आहे बघा, विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून, इथं अ हा स्वर असून पुढे क ख आणि प फ ही चारच अक्षर आहेत बघा, क ख आणि प फ यापैकी एखादे व्यंजन आले तर विसर्ग कायम राहतो, मात्र पुढे अन्य स्वर आला तर विसर्ग लोप पावतो. आता बघा इथं सांगितलंय प्रातःकाल, प्रातः म्हणजे काय असणार आहे इथं त अधिक अ अधिक विसर्ग असा असणार आहे. म्हणजे इथं काय कोणता स्वर आहे तर अ स्वर आहे, म्हणजे इथं सगळ्यांमध्ये पहिल्यांदा अ स्वर आहे. मग अ स्वर असून पुढे जर क ख प फ हे जर यापैकी एखादे व्यंजन आले तर विसर्ग कायम राहतो. म्हणजे इथं क आलेला आहे, मग इथं विसर्ग आहे तसाच राहणार आहे. इथं पण बघा तेज अधिक पुंज, इथं अ आहे, तेज हलंत नाही आहे, ज ज जर हलंत असला असतं तर आपण इथं ज आहे असं म्हटलं असतो, परंतु इथं ज आहे हलंत नाही आहे, म्हणून ज प्लस अ असेल त्यावेळेस आपण त्याला ज असं लिहितो, ज म्हणून याच्यामध्ये काय आहे अ आहे, मग अ आहे आणि इथं प आहे, मग काय झालं तर विसर्ग तसाच राहतो. तसंच अधपात अधपात, रजकण रजकण, आता शेवटी काय म्हणले बघा, मात्र पुढे अन्य स्वर आला, म्हणजे क ख आणि प फ हे दोन व्यंजन सोडून इतर कोणताही स्वर आला. आता बघा इथं ए हा स्वर आलेला आहे, तर काय होतो तर विसर्गाचा लोप होतो, म्हणजे विसर्ग निघून जातो. तसेच बघा इथं त आहे म्हणजे अ आहे आणि इथं काय झालेलं आहे, विसर्ग आलेला आहे. क ख प फ आहे का नाही, स्वर आलेला आहे दुसरा, म्हणून काय झालं तर या विसर्गाचा इथं काय झालेला आहे, लोप पावलेला आहे, विसर्ग निघून गेलेला आहे. समजलं मित्रांनो? विसर्गसंधीचा पुढील नियम आहे बघा आता, विसर्गाच्या ऐवजी येणाऱ्या रच्या मागे अ व पुढे मृदू वर्ण आल्यास तो र तसाच राहून संधी होते. आता उदाहरणाद्वारे समजून घेऊ. बघा इथं पुनर अधिक उच्चार, त्याचं काय झालेलं आहे, पुनरुच्चार, म्हणजे आहे तसंच राहिलेलं आहे, काहीच बदल झालेला नाही. बघा आता कसं रच्या आधी अ आलेला असतो, म्हणजेच इथं काय आहे न प्लस अ, म्हणजे इथं काय झालेलं आहे, अ आलेला आहे. मग ह्या रच्या मागे काय झालेलं आहे, अ आलेला आहे व पुढे मृदू वर्ण आल्यास हा काय झालेला आहे, उ हा मृदू वर्ण आहे आणि तो आल्यास काय होतो तर र तसाच राहून संधी होते, म्हणजे हा र जात नाही, मग पुनरुच्चार हा शब्द तयार होतो. तसेच इथं पण बघा र आहे, रच्या आधी काय आहे, त अधिक अ आहे, म्हणजेच अ आहे, रच्या आधी अ आहे आणि इथं काय झालेला आ हा मृदू वर्ण आलेला आहे, म्हणून काय झालं, अंतरात्मा हा शब्द तयार झालेला आहे. तसेच पुनर अधिक जन्म पुनर्जन्म, अंतर अधिक गत अंतर्गत, हे अशा प्रकारचे शब्द तयार होतात. पुढचा नियम पाहू आपण. पुढचा नियम आहे विसर्गाच्या मागे ई किंवा उ पुढे क ख प फ यापैकी कोणताही वर्ग आल्यास विसर्गाचा श होतो. आता याच्या आधी आपण पाहिलं होतं विसर्गाच्या मागे काय होतं, आपल्याला फक्त अ पाहिजे होतं आणि त्या अच्या पुढे क ख प फ असेल तर काय होतं, तो विसर्ग तसाच राहतो आणि स्वर आला तर काय होतो तर तो विसर्ग निघून जातो. परंतु इथं काय आहे, विसर्गाच्या मागे ई किंवा उ आहे, ई किंवा उ असून पुढे क ख प फ यापैकी कोणतेही वर्ण असल्यास काय होतो, विसर्गाचा श होतो. बघा अ असेल तर विसर्ग तसाच राहतो आणि क ख प फ च्या आधी जर ई आणि उ असेल तर काय होतो, त्याचा श होतो. आणि याला उ अपवाद काय आहे तर दुःख आणि निष्पक्ष हे काय आहेत, अपवाद आहेत. इथं विसर्ग तसाच राहतो, इथं उ आहे आणि इथं ई आहे, परंतु इथं काय होतात तर विसर्ग तसेच राहतात. आता याची उदाहरणे पाहू. काय पहिलं उदाहरण काय आहे, नि अधिक कारण, इथं काय आहे? न आणि ई आहे बघा, ई किंवा उ असून म्हणले आपण, मग ई आहे आणि विसर्ग आहे आणि त्याच्या पुढे क ख प फ पैकी क आहे आणि आ आहे, कला आहे जोडलेला आहे. मग काय झालं याचं काय होणार आहे तर क्ष तयार होणार आहे, म्हणजे शब्द काय तयार होणार? निष्कारण. तसंच पुढचं बघा, धू अधिक कृत्य, द आणि इथं काय आहे? उ आहे आणि विसर्ग आहे, विसर्गाच्या आधी काय आहे? उ आहे आणि क रु प्लस अ आहे, याच्यामध्ये काय होणार मग श त्याला जोडणार, दुष्कृत्य असा शब्द तयार होणार. पुढचं नि पाप, नि पापला न आणि ई आहे, त्याच्या विसर्गाच्या मागे काय आहे? ई आहे आणि पुढे क ख प फ पैकी प हे वर्ण आलेला आहे, म्हणून काय झालेलं आहे इथं तर शब्द निष्पाप तयार होतो. दु अधिक परिणाम, आता इथं बघा उ आहे, काय आहे? उ आहे, विसर्गाच्या मागे काय आहे? उ आहे आणि म्हणून त्याला काय झालं आणि पुढे काय आहे? क ख प फ पैकी प हे आहे, म्हणून दुष्परिणाम हा शब्द तयार होतो. पुढचं दु अधिक कीर्ती, तसंच इथं उ आहे आणि मग त्याचा शब्द काय तयार होणार? दुष्कीर्ती. समजलं का मित्रांनो? विसर्गसंधीचा पुढील नियम किंवा प्रकार पाहू. काय आहे तर बघा, विसर्गाच्या पुढे कृ या धातूचे कोणतेही रूप आल्यास विसर्गाचा स होतो. म्हणजे बघा, विसर्गाच्या पुढे कृ या धातूचे म्हणजे इथं क का की कु कुठल्या जरी असं या धातूचे कोण रूपे आल्यास काय होतो तर त्याचा स होतो. म्हणजे बघा, वय अधिक कर, क आलेला आहे, मग काय होणार? वयस्कर. तिर अधिकार तिरस्कार, पुरह अधिकार पुरस्कार, नम अधिकार नमस्कार. समजलं? असे बदल त्याच्यामध्ये होतात. पुढचा नियम आहे बघा, विसर्गाच्या पुढे श श श स आल्यास विसर्ग विकल्पाने कायम राहतो किंवा कधी कधी काय होतो? लोप पावतो. म्हणजेच आता उदाहरणाद्वारे दु अधिक शासन, काय झालेलं आहे? विसर्गाच्या पुढे काय आलेलं आहे? श आलेला आहे. आता त्यांनी सांगितलं श किंवा स आल्यास विसर्ग आहे तसाच राहतो, म्हणजे इथं श आले मग दुःशासन तसाच राहिलं. चतु अधिक शृंगी, काय झालेलं आहे? श आलेला आहे, मग विसर्ग तसाच राहतो. नि अधिक संदेह, स आलेला आहे, विसर्ग तसाच राहिलेला आहे, निसंदेह. प्रातः अधिक समय, मग प्रातः समय, इथं काय झालेलं आहे? स आलेलं आहे. म्हणजे विसर्गाच्या पुढे श आणि स आलं तर काय होतो? विसर्ग कायम राहतो. शेवटचा नियम आहे बघा मित्रांनो, तो कोणता आहे बघा, विसर्गाच्या पुढे च छ आल्यास इथं काय होतं? विसर्गाच्या पुढे स आणि श आणि स होतं. आता इथं काय, विसर्गाच्या पुढे च छ आल्यास विसर्गाचा श होतो.
ट ठ आल्यास श होतो, तर त थ आल्यास स होतो. आता बघा, नि छ ल, नि नि च ल, च आलेला आहे. इथं काय झालं आहे? च आलेला आहे. मग च आणि छ आल्यास काय होतो विसर्गाचा? तर श होतो. म्हणजे इथं निश्चल श आलेला आहे बघा. तसेच पुढचं बघा, अध अधिक छवी, इथं काय झालं आहे? विसर्गाच्या पुढे छ आलेला आहे. छ किंवा छ आल्यावर काय होतो? श होतो. इथं श आलेला आहे. पुढचं राम अधिक टिकते. आता काय झालेलं आहे बघा, राम इथं विसर्गाच्या पुढे ट आलेला आहे. मग ट आणि ठ आल्यास काय होतो? विसर्गाचा श होतो. श श षटकोनाचा होतो. मग त्याचा शब्द काय होतो? रामष्टिकते. पुढचं नी अधिक तेज, काय झालेलं आहे? त आलेला आहे. मग त आल्यावर काय होतं? तर स होतो. मग काय झालेलं आहे? तचा विसर्गाचा इथं स झालेला आहे. मग निस्तेज हा शब्द तयार होतो. मन अधिक ताप, इथं पण बघा त आलेला आहे. त आल्यास काय होतो? तर स होतो. म्हणजेच ह्याचा शब्द काय झाला? मनस्ताप हा शब्द झाला. समजलं का मित्रांनो? आज आपण विसर्गसंधी पाहिली. विसर्गसंधीमध्ये विसर्ग हा असतोच, एवढं लक्षात ठेवा. आणि जे नियम सांगितलेले आहेत ते थोडे थोडे लक्षातच ठेवावे लागतील मित्रांनो. याच्यामध्ये जास्त ट्रिक्सचा वापर आपण करू शकत नाही, त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा आणि 1, 2, 3 वेळा जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला हा विसर्गसंधीचा टॉपिक योग्य प्रकारे समजून येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.